कबड्डीचे सामने यूट्यूबवर पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नियमित अपडेटसाठी बाजूला दिलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा.
तुम्ही खरोखर दाखवून दिलात की हम भी किसी से कम नहीं है. तर अमर ओवली विरुद्ध गावदेवी मुंढाणी सामन्याला सुरुवात झालेली आहे. तर मुरुड विरुद्ध हनुमान चरी ग्राउंड नंबर दोन वर हा सामना आता पाहायला मिळेल. ओम काही क्षेत्ररक्षण सुरुवात केलेली आहे. Well begin is half done. सुरुवात छान आहे, मजा येणार आहे. तर आपल्याला खेळाडू पाहायला मिळेल आठ नंबरची जर्सी परिधान केलेला प्रणय नाईक, एक हनुमान चरी संघाचा वादळ आणि आपलातून खेळाडू टाळ्या होऊन जाऊ दे प्रणिक नाईक या वादळासाठी. हा झंझावात आहे रायगड जिल्ह्याचा. पाहण्याचं भाग्य मिळालं. धन्यवाद अरुण पाटील.
तर या ठिकाणी मित्रांनो कबड्डी पाहण्यासाठी आलेले आहोत आपण. कबड्डी पाहतोय, मी मगाशी म्हटल्याप्रमाणे कबड्डी पाहताना, कबड्डी ऐकताना ज्यांना आनंद मिळतोय, तर या ठिकाणी असे एक व्यक्तिमत्व आहे, नामदेव दत्तू विसे. नामदेव दत्तू विसे शहर प्रमुख आहेत, विभाग प्रमुख, शहर विभाग प्रमुख द्रोणागिरी नोड यांच्याकडनं ह्या कबड्डीच्या समालोचनावरती खुश होऊन आमचे समालोचक श्री रुपेश डाकी यांच्यासाठी एक हजार रुपये बक्षीस आलेलं आहे. तर जोरदार टाळ्या होऊन रुपेशसाठी, रुपेश डाकी यांना हे हजार रुपये तुमचेच असते, या या तुमच्या हस्ते तुमच्या हस्ते देतोय. तर नामदेव दत्तू विसे यांना अतिशय उत्कृष्ट असे समालोचन आवडलेलं आहे आणि त्यांच्याच शुभ हस्ते या ठिकाणी सन्मानित केलं जात आहे. माझ्या मित्राला रुपेश डाकी याला खरोखरच आनंद आहे की अशा प्रकारची वाणी, अशा प्रकारचं मधुर समालोचन आपल्याला जे पाहायला मिळतंय, अभ्यासू असं व्यक्तिमत्व रुपेश डाकी यांचा या ठिकाणी सन्मान केला जातोय बक्षीस रूपानं. तर नामदेव विशेष साहेब यांच्या शुभ हस्ते रुपेशला तू या इकडे रुपेश यांना या ठिकाणी सन्मानित केले जाते. धन्यवाद. हे तुमचे हजार रुपये त्यांना धन्यवाद आणि अभिनंदन. अशा प्रकारच्या खेळाडूंना तर बक्षीस मिळतेच, ठीक आहे.
धन्यवाद सन्माननीय नामदेव दत्त विशे साहेब, असंच प्रेम राहू द्या, वाढलं तरी हरकत नाही. मध्य रसिकांना विनंती आहे मित्रांनो, जरा बाजूला झालं तर बरं होईल, जेणेकरून दोन्ही मैदान आमच्या सर्व रसिक मायबाप प्रेक्षकांना पाहता येईल. लाजवाब सामना अमर ओवली विरुद्ध गावदेवी मुंढाणी. अमर ओवली मध्ये पाहायला मिळेल गंगाराम मोकल, सचिन तांबोली, प्रकाश मोकल, जगदीश मोकल, रुपेश मोकल, श्याम मोकल, गणेश मोकल, मयूर मोकल आणि परशुराम तांबोली. तर गावदेवी मुंढाणी संघात प्रकाश घासे, मंगेश घासे, गंगाराम शेलके, जयवंत घासे, परशुराम घासे, दिलीप घासे, राजेंद्र घासे, प्रमोद कुटे, दीपक भोईर आणि मनोहर घासे.
पहा मित्रांनो, शरीरयष्टी पहा, अकरा नंबरची जर्सी. आता सध्या आपण तब्येती पाहतोय खेळाडूंच्या, कबड्डीला वेग वाढलाय, परंतु तब्येतीची काय आहेत या जुन्या खेळाडूंकडे पाहिल्यानंतर लक्षात तुमच्या की कशा प्रकारची कबड्डी, कशा प्रकारे कबड्डी खेळत होतो आणि कबड्डीचं महत्त्व काय आहे.
तर पहिल्या फेरीचे शेवटचे सामने ग्राउंड नंबर एक वर पहिला पुकार ग्रामस्थ मेढेखार विरुद्ध प्रतिज्ञा बांधण. तर ग्राउंड नंबर दोन वर अंबिका मलेघर विरुद्ध सुलभादेवी बेनेखार. पहिल्या फेरीला पूर्ण विराम थोड्याच वेळात लागणार आहे आणि दुसऱ्या फेरीकडे आपण वाटचाल करणार आहोत.
ओ अमर ओवली, काय क्षेत्ररक्षण केलेलं आहे गावदेवी मुंढाणी संघाच्या खेळाडूंनी. चला सामनाधिकारी ग्राउंड नंबर दोन चालू करून घ्या. अर्थातच हनुमान चरी सहजीवन मुरुड. धन्यवाद. तर सामन्याला होते सुरुवात. ग्राउंड नंबर एक एवढं शांत कसं असू शकेल? टाळ्यांचा गजर होणं गरजेचं आहे. सचिन तांबोली, आपल्याला रेड घ्यावी लागेल आणि रसिकांच्या गळ्यातील तावीत आपल्याला व्हावं लागेल. निघालाय मंगेश रुपी वादळ, इंडियन आर्मी मध्ये कार्यरत असलेला हा खेळाडू आता मात्र रिटायर झालेला आहे. चढाई करतोय ग्राउंड नंबर एक वर अमर ओवलीच्या प्रांगणात. या बलदंड शरीरयष्टीला, या खेळाडूला थांबवू शकेल का? उभा टाकलाय सचिन तांबोली आणि मध्ये रेषेवर चार मुंड्या चित करण्यात यश आलंय अमर ओवली संघाला. काय म्हणावं या खेळीला, असा जबरदस्त सामना ग्राउंड नंबर. आता मात्र एक जाणकार खेळाडू अमर ओवली संघाचे आठ नंबरची जर्सी परिधान केलेला. तर पेटतील मशाली विजतील मशाली, सूर्य कधी विझणार नाही, कोणी कितीही करा प्रयत्न, कबड्डीवाला मोडेल पण वाकणार नाही. रायगडचे वाघ आहेत मैदानात सज्ज झाले आहेत. इकडे प्रणय नाईक रूपी वादळ हनुमान चरी संघाला खरोखर या रायगड जिल्ह्यात नावारूपाला आणलेला आणणारा असा हा खेळाडू, आठ नंबरची जर्सी परिधान केलेला हा रायगडचा वाघ आपल्याला मैदानात पुन्हा एकदा पाहायला मिळतोय. हे मात्र साध्य झालंय फक्त न फक्त अरुण पाटणी या आयोजकांमुळे. सर
हॅलो मित्रांनो, पहा शरीरयष्टी पहा. आपण संजय म्हात्रेला पाहिला, आता प्रणय नाईकला पाहतो. देखणा खेळाडू प्रणय नाईक, संजय मोकल, प्रमोद म्हात्रे, सुधीर पाटील असे जे श्याम म्हात्रे असे जर खेळाडू मैदानात असायचे त्यावेळेला रायगडचा संघ एक आगळा आणि वेगळा वाटायचा. आजही त्यांनी कशाप्रमाणे आपली शरीरयष्टी सांभाळली त्याचं उदाहरण आपल्याला पाहायला मिळत आहे आणि ते केवळ आणि केवळ अरुण पाटणे ह्यांनी हे घडवून दाखवलं आहे.
सुंदर सुखद असा धक्का दिला आणि या स्पर्धेला बाबू गावण हे या स्पर्धेचे निरीक्षक आहेत आणि खरोखरच चांगल्या प्रकारे शिस्तबद्ध असं पंचगिरीचं प्रदर्शन त्यांच्या नेतृत्वाखाली सर्व पंचांचं या ठिकाणी पाहायला मिळतंय. अथक कबड्डी खेळवणारे, कबड्डीचा खरा कणा असतो तो म्हणजे पंच असतात आणि पंचगिरीचं प्रदर्शन आमचे सर्व खेळाडू कुठल्याही प्रकारचा थकवा न जाणवता, तसं पाहायला गेलो तर खेळाडूंपेक्षा पंच असतात, अथक असे परिश्रम घेऊन उभे राहून ते सामने खेळवत असतात, तर त्यांना सुद्धा धन्यवाद द्यावे तेवढे थोडेच आहे. धन्यवाद.
तर निनादू दे दाही दिशा तुमच्या सत्कार याचा शंखनाद. आणि खरोखर हा सामना दिशादर्शक होईल. मुंढाणी विरुद्ध अमर ओवली सोळा सात सात सोळा अशी आघाडी पिछाडी मैदानावर पाहायला मिळते. खरोखर आज सर सर्व जुने आणि आमचे सिनियर खेळाडू याच मैदानावर याच व्यासपीठावर आज सर पाहायला मिळाले. याबद्दल तुम्ही काय सांगू शकाल? हा आनंद काय आहे? किती वर्षानं हा सर्व खेळ, हे सर्व खेळाडू एकत्र आलेले आहेत सर.
ही खरोखरच जुन्या खेळाडूंची मांदी आळी ह्या अरुणच्या अरुण पाटणीच्या क्रीडानगरीत उतरली आणि साकारतोय, संपन्न होतोय तो भव्य दिव्य सोहळा. त्याचं सारं आणि श्रेय रुपेजी श्रेय जाईल ते म्हणजे या संयोजन समितीला, अर्थात अरुण पाटणीच्या या सर्व पदाधिकाऱ्यांना. कारण शिस्त काय असते, कबड्डीच्या पंचांचा निर्णय दिल्यानंतर त्यांचा निर्णय कसा शिरसावंद्य मानायचा त्याचं ज्वलंत उदाहरण मला वाटतं नवोदित खेळाडूंनी घ्यायला पाहिजे. आणि स्पर्धा कशा प्रकारे सुरू होते, खेळाडू वृत्ती कशी असते त्याचं ह्या ठिकाणी प्रात्यक्षिक जुन्या खेळाडूंकडनं पाहायला मिळतंय. मी धन्यवाद रुपेशजी सर्व जुन्या खेळाडूंना देईन की आपण कुठल्याही प्रकारचा या ठिकाणी कारण न सांगता सगळ्या अडचणींवर मात आपण या स्पर्धेसाठी आवर्जून उपस्थित झालात. मग संजय म्हात्रेसारखा आंतरराष्ट्रीय कीर्तीचा खेळाडू असेल, कैलास पाटील सारखा खेळाडू असेल, जे एन पी टी संघ संघाकडनं अनेक मैदानं गाजवणारा असेल, किंवा या ठिकाणी प्रणय नाईकचा एक देखणा हिरो खेळाडू म्हणून उल्लेख बऱ्याचशा ठिकाणी केलेला आहे. तर खरोखरच आजही त्यांनी कशा प्रकारचे शरीरसृष्टी शरीरयष्टी आपली सांभाळली त्याचं ज्वलंत उदाहरण पाहण्याचं या ठिकाणी भाग्य आपल्याला लाभतोय. तर अशा प्रकारची ही स्पर्धा साकारतोय, संपन्न होतोय आणि सांगतेकडे वाटचाल करतोय. परंतु ह्याचं सारं श्रेय आहे हे अरुण पाटणे आणि अरुण पाटणेलाच असेल असं माझं मत आहे.
तर हनुमान चरी संघात पाहायला मिळेल प्रणय नाईक, देवीराज भगत, धर्मेंद्र भगत, सचिन थले, केसरीनाथ पाटील, नामदेव थले, सुजय म्हात्रे, प्रवीण थले आणि निलेश पाटील.
तर सहजीवन दोडकुले संघात पाहायला मिळेल नरेश घाटकर, अमित पाटील, महेश पाटील, उद्देश माला, तसेच उमेश सॉरी उद्देश माली, उमेश माली, संदीप सवले, नितीश वारंगे आणि राम नवघरकर. अमित शेठ म्हात्रे सन्माननीय डोलवी यांचं शुभागमन या स्पर्धेला झालेलं आहे. उद्योजक तसेच सन्माननीय रोहन म्हात्रे यांचा सुद्धा शुभागमन या स्पर्धेला झालेलं आहे. उपसरपंच ग्रामपंचायत डोलवी सुस्वागतम welcome असणार.
तर या ठिकाणी फक्त जुन्या खेळाडूंनाच आमंत्रित केलं नाही, तर अनेक मान्यवरांना, अनेक उद्योगपतींना या स्पर्धेला सदिच्छा भेट देण्यासाठी अर्थात आशीर्वाद देण्यासाठी अनेक मान्यवर सुद्धा या ठिकाणी उपस्थित होत आहेत. संजय मोकल आमचे राष्ट्रीय खेळाडू आहेत, अनेक स्पर्धांचा ज्यांच्या पाठीवर अनुभव आहे, अनेक खेळाडू त्यांच्या मर्जीतले आहेत किंवा अनेक खेळाडू त्यांचा शब्द शिरसावंद मानत असतात. त्यांच्या शब्दामुळं हे ह्या स्पर्धेमध्ये अनेक खेळाडू आलेले आहेत. अशा अनेकांचा प्रत्येकाने खारीचा वाटा उचलून ही स्पर्धा यशस्वी करण्यासाठी अनेकांचा योगदान लाभतोय. त्यामध्ये मला एक दोन खेळाडू या ठिकाणी पाटणीचे दिसत आहेत. त्याच्यामध्ये विक्रांत बोरकर असेल, तो सुद्धा अतिशय तळमळीने या ठिकाणी काम करतोय. तर सचिन भोईर हा सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीनं ही स्पर्धा यशस्वी करण्यासाठी प्रयत्न करतोय. आणि त्यांचे इतर सहकारी, ते जरी पडद्याआडचे समोर नसले तरी पडद्याआडचे कलाकार सुद्धा आहेत. तर पाटणीचे सर्व खेळाडू कासूचे खेळाडू आहेत, कासूचे कबड्डीवर करणारी मंडळी आहे. तर प्रत्यक्षपणे नसले तरी अप्रत्यक्षपणे त्यांचा सुद्धा सहभाग या ठिकाणी दिसतोय ही स्पर्धा यशस्वी करण्यासाठी. आणि पाहुण्यांना जे सन्मानपूर्वक या ठिकाणी आणलं जातोय, त्यांचा सन्मान केला जातोय, त्यामध्ये प्रामुख्याने आमचे चंद्रकांत बोरकर असतील, नामदेव बोरकर असतील किंवा आमचे शांताराम असतील किंवा इतर त्यांचे जे सहकारी आहेत त्यांना खरोखरच धन्यवाद आहे. धन्यवाद. कुठलाही कार्यक्रम म्हटला मित्रांनो तर प्रत्येक गोष्टीचं सोंग आणता येतं रुपेशजी, परंतु आर्थिक बळ जे आहे
ट्रॉफिक लागलेली आहे, अर्थात छप्पन त्रेपन्न वॅगनर आहे आणि इको त्रेचाळीस त्रेचाळीस ज्यांच्या कोणाच्या असतील बाजूला का, कारण त्यामुळे ट्रॉफिक लागलेली आहे. एक सन्मान होतोय सन्माननीय आदरणीय रोहन म्हात्रे सर, ग्रुप ग्रामपंचायत डोलवीचे विद्यमान उपसरपंच साहेब, एक धडाडीचे व्यक्तिमत्व, हाय पर्सनॅलिटी बघा आणि त्यांचा सन्मान या व्यासपीठावर होतोय, स्वीकार व्हावा हीच विनंती आहे. एक बघा धडाकेबाज व्यक्तिमत्व सन्माननीय म्हात्रे साहेबांचा इथे सन्मान होतोय. धन्यवाद साहेबा सत्कार स्वीकारल्याबद्दल रोहनजी म्हात्रे. तदनंतर सन्माननीय अमितजी म्हात्रे उद्योजक इथे उपस्थित झालेले आहेत. मी विनंती करतोय अरुण पाटणी आयोजकांना की आपण, मी विनंती करतोय चंद्रकांतजी बोरकर साहेबांना आपण अमित म्हात्रे साहेबांचा सुद्धा सन्मान आपण आदरपूर्वक आणि सन्मानपूर्वक करणार आहात. सामना काय चालू आहे? दोन सहा सहा दोन हनुमान चरी विरुद्ध मुरुड. सन्मान होते ग्राउंड व्यासपीठावर अमित म्हात्रे उद्योजक, एक जबरदस्त पर्सनॅलिटी असलेले आणि उद्योग उद्योजक म्हणावं लागेल, यशस्वी उद्योजक, आणि हा त्यांचा सन्मान होतोय, स्वीकार व्हावा ही विनंती आहे. धन्यवाद साहेब या स्पर्धेला आपण उपस्थित राहिला. आता मात्र चढाईसाठी निघालाय गावदेवी मुंढाणी संघाचा मंगेश घासे. अकरा नंबरची जर्सी परिधान केलेला हा चढाई पट्टू चढाई करतोय. अमर ओवली मात्र सचिन तांबोली उभा ठाकला होता, मात्र यशस्वी झाला नाही आणि त्याला प्रत्युत्तर पाच नंबरची जर्सी परिधान केलेला गंगाराम मोकल चढाई करतोय ग्राउंड नंबर एक वर. तर मुरुड संघाकडून चढाई. दिशादर्शक कबड्डी म्हटलं तर वर्तमानात खेळला जाणारा हा कबड्डीचा खेळ. नवयुवकांनी आणि नव खेळाडूंनी यांच्याकडून काही शिकावं. स्पर्धेचा टाइम होता सर चार वाजता आणि साडेचार वाजता ही स्पर्धा चालू झाली. आणि काय शिस्त असतं, तिसऱ्या पुकार दिल्यानंतर संघ मैदानात हजर राहतात. आज रायगड जिल्हा कबड्डी असोसिएशनने तुम्हाला अटी आणि नियम घालून दिलेत, परंतु त्याची अंमलबजावणी का होत नाही? बघा हे जुने आणि आमचे सिनियर खेळाडू आदर्श घ्या. बघा या खेळाडूने आपल्या खेळाचा कधी गर्व केला नाहीये. माझ्यामुळे माझी टीम आहे, हा जर तुमचा गर्व असेल तर हा गर्व बाजूला करा, कारण तुमच्या टीम मुळे तुम्ही आहात हे कधीच विसरू नका. कारण आपल्या गावाची नावाची जर्सी परिधान करता त्यावेळी आपण गावाचं प्रतिनिधित्व करता. आणि प्रणय नाईक या वादळाला, या खुंकार आणि अफलातून खेळाडूला थांबवण्यात यश येते मुरुड संघाला. सुपर टॅकल दोन गुण अर्थातच मुरुड संघासाठी. चढाईसाठी गावदेवी मुंढाणी संघाकडून चढाई करतोय चढाई पट्टू अर्थात दहा नंबरची जर्सी परिधान केलेला प्रमोद कुथे.
हॅलो, या ठिकाणी आणखीन एक सन्मान केला जातोय. गजानन म्हात्रे, निवृत्त सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक यांचा या ठिकाणी सन्मान केला जातोय. चंद्रकांत बोरकर यांना विनंती आहे, गजानन बोरकर यांना विनंती आहे. गजानन बोरकर आपल्या हस्ते या ठिकाणी सन्मान केला जातोय गजानन म्हात्रे यांचा. त्यांना मायेची शाल, श्रीफळ आणि स्मृती चिन्ह देऊन या ठिकाणी त्यांचा सन्मान केला जातोय. पुढील सामन्यासाठी आपण पुकार देतोय. क्रीडांगण नंबर एक साठी ग्रामस्थ मंडळ मेरेखार आणि प्रतिज्ञा बांधण दोन्ही.